दोन राष्ट्रवादी वेगळ्या झाल्या तेव्हा मतदारांपासून ते प्रत्येक नेत्याला आपलं नेतृत्व स्वीकारणं मोठं आव्हानच होतं. बहुतेकांनी कधी अजितदादा आणि पवार साहेब यांच्यात भेद केलाच नव्हता. त्या बातम्या फक्त मीडियात चालू असायच्या. पण जेव्हा खरंच निर्णय घेण्याची वेळ आली तेव्हा काहींनी मोठ्या राजकीय फायद्याला डावलून भविष्यात आपल्याला आणि आपल्या कार्यकर्त्यांना त्यांच्या निष्ठेचं फळ मिळेल, शॉर्ट टर्ममध्ये न बघता याचा दीर्घकालीन फायदा आपल्याला होईल हे बघून शरद पवारांसोबत राहणं पसंत केलं. त्यापैकी एक महत्त्वाचं नाव म्हणजे Prashant Jagtap. पुण्याच्या वर्तुळात महाविकास आघाडीच्या दृष्टिकोनातून मोठ्या अदबीने हे नाव घेतलं गेलं. लोकसभेपूर्वी निर्भय बनोच्या सभेत जाण्यापूर्वी निखिल वाबळेंच्या गाडीवर जेव्हा हल्ला झाला त्याला सुरक्षित घेऊन जाण्याचं काम करणारे Prashant Jagtap. कुणी नाही आलं तरी विधानसभेला एक माणूस पुण्यातून फिक्स निवडून येणार असं वाटणारं नाव म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे पुणे शहराध्यक्ष Prashant Jagtap. अर्थात त्यांचाही विधानसभेला पराभव झाला असला तरी पुण्याच्या राजकारणात त्यांचा प्रभाव काही नाकारता येणारा नाही. अशात आता पुणे महानगरपालिकेसाठी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याची चिन्ह दिसू लागली असताना त्यांची चांगलीच गोची झाल्याचं पाहायला मिळत आहे. आपण एवढा संघर्ष कशासाठी केला? सत्ताधारी भाजप किंवा अजितदादांनाही अंगावर घेण्याचं काम केलं, त्याची माती होताना त्यांना दिसत आहे. अशात आता Prashant Jagtap राष्ट्रवादी सोडतील इथपर्यंत गोष्ट येऊन ठेवलेली आहे. याच्या बातम्या तर माध्यमांमध्ये येत आहेत, पण दोन राष्ट्रवादी एकत्र आल्यामुळे राष्ट्रवादीच्या नेत्यावर राजीनामा देण्याची वेळ का येत आहे हेच जाणून घेण्याचा प्रयत्न या व्हिडिओत करूयात. नमस्कार, मी दिनेश, तुम्ही पाहताय maharashtra katta. शिवसेनेत झालेली फूट आणि राष्ट्रवादीतली फूट यामध्ये खूप फरक आहे. शिंदेंना गद्दार म्हणण्यापासून ते दोन्ही शिवसेनेत असलेलं हाडाचं वैर, नेत्यांपासून ते कार्यकर्त्यांपर्यंत एकमेकांची तोंडही न बघण्याची भूमिका. पण राष्ट्रवादीत तसं नव्हतं. नेता अजितदादा गटात पण कार्यालयात फोटो शरद पवारांचा, नेता शरद पवारांसोबत पण अजितदादांवर टीका करताना 10 वेळा मागे पुढे बघणार. त्यात कितीतरी वेळा अजितदादा आणि शरद पवारांच्या भेटीगाठी झाल्या, त्यामुळे अनेकांनी यामध्ये तटस्थ राहणं पत्करलं. पण अशातही भाजपला आणि अजितदादांच्या राष्ट्रवादीला अंगावर घेण्याची, सोबतच अजितदादांच्या नेत्यांना स्वतः अजितदादांच्या टीकेला उत्तर देण्याची तयारी काहींनी दाखवली. त्यापैकी एक होते Prashant Jagtap. लोकसभेत शरद पवारांच्या राष्ट्रवादीला 10 पैकी 8 जागा निवडून आणता आल्या, पण त्यावेळी बऱ्याच जागांवर समोर उमेदवार हा राष्ट्रवादीचा नव्हता.
बारामतीचा तर विषय वेगळा आहे, पण विधानसभेला जेव्हा राष्ट्रवादीचे स्थानिक आमदार यांच्या विरोधात लढाई झाली त्यावेळी अजितदादांची बाजू मजबूत दिसली. शरद पवारांच्या राष्ट्रवादीला कधी नव्हे ते 10 जागांवर समाधान मानावे लागले. अशात स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येऊ शकतात असं चित्र अनेक ठिकाणी पाहायला मिळत आहे. शरद पवारांनी यासाठी मोकळीक स्थानिक नेत्यांना दिलेली आहे, पण यामुळे ज्यांनी उघड भूमिका अजितदादांच्या विरोधात घेतली होती अशा नेत्यांची गोची सुद्धा होताना दिसत आहे. पुण्यात हडपसरमधून 7,000 मतांनी विधानसभेला पराभूत झालेल्या Prashant Jagtap यांचीही अशीच गोची होताना दिसत आहे. त्यांची वैयक्तिक इच्छा होती किंवा आहे की येणाऱ्या महानगरपालिकेत काँग्रेस आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेसोबत जाऊन आघाडी करावी. मात्र शहरातील अजितदादा गट आणि शरद पवार गटातीलही काही नेत्यांची इच्छा ही सोबत येण्याची आहे. अशा वेळी दोन राष्ट्रवादी एकत्र आल्या तर आपण राष्ट्रवादीतून बाहेर पडू असं मत त्यांनी माध्यमांशी बोलताना मांडलंय. इथं पुन्हा एकदा शरद पवारांमुळे हे कुठंतरी होत आहे आणि शरद पवारांचं अजितदादांसोबत जाणं चुकीचं आहे हेच सांगण्याचा अप्रत्यक्ष हेतू इथे Prashant Jagtap यांचा दिसत आहे. त्यांनी दिलेला हा सज्जड दम किंवा मग पक्षांतर करण्याची तयारी या पद्धतीने पाहिलं जाऊ शकतं. पण फक्त एका पराभूत आमदारापुरता हा विषय राहत नसून ज्या ज्या नेत्यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीत राहून अजितदादांना अंगावर घेण्याचा प्रयत्न केला त्यांच्यासाठी हा मोठा धक्का असल्याचं बोललं जातंय. पुन्हा एकदा यामुळे कुठेतरी शरद पवारांच्या विश्वासार्हतेवर जे प्रश्नचिन्ह उभं केलं जातं त्याला बळ मिळण्याची चिन्ह याच्यातून दिसत आहेत. Prashant Jagtap यांचा राजीनाम्याचा इशारा वाटत नसला तरी शरद पवारांच्या राष्ट्रवादीसाठी मोठा धक्का आहे, कारण यामुळे सत्ताधारी पक्षाविरुद्ध आधीच जो विरोधी पक्ष आवाज उठवत नाही अशी टीका होते त्यातल्या महत्त्वाचा घटक असणाऱ्या शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या नेत्यांना, कार्यकर्त्यांना चुकीचा संदेश यातून जात आहे. मंडळी, या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी महाराष्ट्र कट्टाला सबस्क्राईब करा. धन्यवाद.